आरक्षणाच्या संदर्भात अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आणि धुळे जिल्ह्यातील बंजारा समाजातील विविध संघटनांची बैठक नुकतीच धुळ्यात पार पडली. देवपुरातील सातपुडा शैक्षणिक संकुलात दिनांक एकवीस रोजी ही बैठक पार पडली. या बैठकीत बंजारा समाजातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली मते मांडली. आरक्षणाच्या संदर्भात सरकारने ठोस निर्णय घ्यावेत, तसेच सध्या बंजारा समाजाला देण्यात आलेल्या आरक्षणाच्या कोट्यात वाढ करण्यात यावी, यासाठी सनदशीर मार्गाने जिल्हा प्रशासनाला निवेदने देऊन आंदोलने करून आरक्षणाची मागणी पदरात पाडून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी येत्या काही दिवसात बंजारा समाजातील राज्यातील नेते मंडळींना तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत शांततेच्या मार्गाने शिस्तप्रिय धुळ्यात मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. सदरचा मोर्चा यशस्वी करण्यासाठी कशा प्रकारे नियोजन करावे यावरही महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. सनदशीर मार्गाने काढण्यात येणाऱ्या मोर्चाची तारीख व वेळ निश्चित केली जाईल असे या बैठकीत ठरले. सदर बैठकीत सातपुडा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष अप्पासाहेब सुधीरजी जाधव यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत त्यांच्या समवेत उत्सव समिती अध्यक्ष योगेश राठोड तसेच बळीराम राठोड, जवाहर पवार, डॉक्टर युवराज आडे, किरण जाधव, कांतीलाल नाईक, डॉक्टर सायदा चव्हाण, प्राध्यापक एफ एम राठोड, प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव, प्राध्यापक डॉक्टर विवेकानंद चव्हाण, वाय डी नाईक, अनिल पवार, नवलसिंग पवार, प्राध्यापक विजय जाधव, प्राध्यापक सुदाम राठोड, चतुर पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड, पेमराज राठोड, भास्कर जाधव, प्रेमसिंग चव्हाण, दीपक राठोड, हर्षल पवार आदी विविध बंजारा संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये आपण सध्या गोर बंजारा समाज हा विमुक्त जाती अप्रवर्गात आपण आपला समावेश केलेला आहे की आपल्याला आरक्षण दिलेलं आहे अप्रवर्गासाठी. गोर बंजारा समाज आहे आणि त्याच्यात अजून इतर उपजाती समाज, दुसरा समाज पण आहे. परंतु आत्ताच परवाला मराठा समाजाचा जो नेता मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी त्यांचा मोठा लढा हा फार दिवसापासून त्यांचा सुरू आहे आणि त्यांच्या त्या आरक्षणासाठी जे निजाम काळातील हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यात त्यांच्या समाजाच्या मराठवाडा विभागातील मराठा समाजाच्या हा शेती करणारा कुणबी समाज म्हणून त्या नोंदी तिथं गॅझेटमध्ये त्याच्या नोंदी सापडल्या आणि तो पुरावा महाराष्ट्र सरकारने ग्राह्य धरून मनोज जरांगे पाटील आणि सकल त्यांचा मराठा समाजाचं जे उपोषण आंदोलन जी चालू होती त्यांना यश मिळालं. त्याच्यात काही प्रमाणात का होईना महाराष्ट्र सरकारने त्या गॅझेटच्या आधारे मराठवाडा आणि त्या भागातील जो गॅझेटमध्ये नमूद केलेला समाज असेल त्याला शेत शेती करणारा समाज हा समाज कुणबी म्हणून त्या नोंदी तिथं आढळल्या आणि त्या आधारावर त्यांना रिझर्वेशन महाराष्ट्र सरकारने मान्य केलं आहे. हैदराबाद गॅझेटचा जो विषय चालू आहे आपला, त्याच गॅझेटमध्ये निजाम काळातील जो हैदराबाद स्टेटला किंवा निजाम स्टेटला जोडून महाराष्ट्राचा मराठवाडा आणि विदर्भा, बेरार म्हणजे विदर्भाचा हा जो काही भाग त्या वेळी जोडलेला होता, त्याच्यात जो आपला गोर बंजारा समाज होता, तर हा बंजारा समाज ही एक जमात होती, तो एक कष्टकरी वर्ग, त्यांच्या सगळ्या रीती भाती, बोली भाषा, राहण्याची पद्धती, सण उत्सव याचं वेगळेपण आणि त्या आधाराने गोर बंजारा समाज ही एक जमात आहे अशा नोंदी त्या गॅझेटमध्ये, त्याच गॅझेटमध्ये नमूद आहेत आणि त्या आपल्या लक्षात आल्या. किंबहुना मी असं म्हणेन की मनोज जरांगे पाटलांचा आपण आभार व्यक्त केला पाहिजे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी ते गॅझेट कुठून तरी, आता जसे आपण अभ्यासू आहोत, आपण या आपल्या समाजासाठी काही न काही कुठं काही मिळेल याचे पुरावे आपण शोधतो. बरं, बंजारा समाज ही जमात आहे याच्या याच्या आधी पण आपल्याकडे पुरावे आहेत.
आपल्याला इंग्रजांच्या काळामध्ये आपला जो समाज आहे गोर बंजारा समाज, हा इंग्रजांशी वैर नव्हतं, पण इंग्रजांना आपल्या देशाच्या किंवा आपल्या देशातील समाजाच्या विरुद्ध कृत्य करू देत नव्हता आपला समाज. तेच बनवत होते ना, ब्रिटिशांचंच राज्य आपल्या देशात होतं. कायदे कोणी बनवायचे? ब्रिटिशांनी. पाळायचे तुम्ही. आपण गुलाम होतो ना, आपल्या देशावर त्यांचं राज्य होतं. तर त्या गुलामीच्या काळामध्ये, त्या पारतंत्र्याच्या काळामध्ये गोर बंजारा समाजाला आपली व्यसन टाळण्यासाठी किंवा यांचं कुठंतरी टाईट केलं पाहिजे म्हणून आपल्याला क्रिमिनल ट्राईब ऍक्ट खाली गुन्हेगार जमातीमध्ये त्यांनी टाकलं. आपला स्वभाव हा गुन्हे करण्याचे, म्हणजे we R criminals. त्यावेळेला आम्ही क्रिमिनल होतो, गुन्हेगार, गुन्हेगार जमातीमध्ये टाकलं. तर त्याही वेळेला तो शब्द आहेच तिथं. कुठल्या कायद्याखाली टाकलं होतं आपल्याला? Criminal tribe act. ट्राईबचा अर्थ जमाती होतो, है ना. आपण निसर्गात पूजा करा, आपण निसर्गाची पूजा करतो, गोधन पुजतो आपण, गो आपण गणगौर पूजाचा आपण आपण निसर्गपूजक समाज आहोत. जरी आपला समाज त्या काळी आपल्या उदरनिर्वाहासाठी भटकंती करत होता, देशादेशात भटकंती करत होता. आपला व्यवसाय लदेणीचा व्यवसाय होता. लदेणी म्हणजे आपल्याकडे असलेले जे बैल गाडे, घोडे गाडे जे काही होत्या त्यावेळेला, त्याच्यावर राजे रजवाडे किंवा जनतेला लागणारा जो कोणता माल असायचा, त्यात मुख्य आपलं जे होतं लवण, लवण म्हणजे मीठ, मीठ मिठाची वाहतूक करणं, मग त्याबरोबर मग अन्नधान्य, त्याबरोबर मग दारुगोळा, ते राजे रजवाड्यांचे जे सैन्य असायचे त्यांनाही जेवण खावण लागत होतं, त्यांनाही ती रसद पुरवायची. तर अशा पद्धतीने आपला गोर बंजारा समाज हा लदेणी व्यवसायात होता. आणि तेव्हापासून तो जो ॲक्ट होता त्या ॲक्ट खाली आपल्याला गुन्हेगार जमाती म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरूजींच्या काळामध्ये आपल्याला विमुक्त जातीमध्ये नंतर एकोणीसशे बावन्न मला वाटतं विमुक्त जातीमध्ये आपल्याला म्हणजे क्रिमिनल आपण गुन्हेगार जमाती म्हणून होतो, त्याच्यातनं काढून आपल्याला विमुक्त, विमुक्त म्हणजे आपल्याला मुक्त केलं.
तिथं पण शिक्का लागलेला आहे आपल्याला. पहा, आपल्याला विमुक्त म्हणजे गुन्हेगारी जमाती म्हणून होतो, आपल्याला विमुक्त मुक्त केलं त्यांनी, म्हणून आपण विक विमुक्त जाती जमातीमध्ये आपल्याला त्यांनी टाकलं आणि ते आपल्याला जे काही रिझर्वेशन आज आपण उपभोगत आहोत ते आपल्याला मिळालं. संशोधनामुळे म्हणा, जो हैदराबाद गॅझेट आपल्याला जो आपल्याला मिळालेला आहे, ज्या आधारे आज मराठ्यांना आरक्षणाचा लाभ शासनाने दिलेला आहे, त्याच गॅझेटमध्ये बंजारा ही एक जमात आहे हे स्पष्टपणे नमूद आहे. आणि त्याच अनुषंगाने या महाराष्ट्र सरकारकडे आपली आपण जी मागणी आहे ती पोचवण्यासाठी किंवा आपला आवाज हा पोचवण्यासाठी जे इतकी वर्ष आपण सत्तर वर्ष विमुक्त जातीमध्ये आपल्याला एक फार छोटंसं आरक्षण देऊन आपल्याला त्यांनी त्यावेळेला समाधान केलं, तर आज आमची ही मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला धुळे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्याच्या आमच्या समाज बांधवांचा आपला मोर्चा आयोजन करायचा आहे. त्या दृष्टीने आजची बैठक आहे की आम्हाला मोर्चाच्या या माध्यमातून आपल्याला शांततेत सनदशीर मार्गाने प्रशासनाला निवेदन सादर करायचं आहे की हैदराबाद गॅझेटनुसार सकल महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून उपप्रवर्ग करा. तुम्ही एस टी प्रवर्गातून आपण आरक्षण मागतो याचा काही आदिवासींनी चुकीचा अर्थ काढलेला आहे. त्यांना वाटतं की हे आमच्या आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण मागत आहे. आपल्याला तसं करायचं आहे का? नाही. शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी जे आज आहेत त्याच्यामध्ये त्यांना सात सेवन पर्सेंट आरक्षण आज आहे. आपण त्याच्यातल्या आम्हाला आरक्षण नको, तुमच्या ताटातला घास आम्हाला नको. आपली मागणी काय आहे? एस टीमधून बंजारा गोर बंजारा समाजाला तुम्ही उपप्रवर्ग करून आमचं इकडचं जे काही आज आम्ही तुम्ही आम्हाला देताय तीन टक्के आरक्षण तीन, आणि आपण आज अजून आपली अशी वाढीव अशी चार ते पाच टक्के मागणी आपल्याला करायची आहे. तेव्हा जे आपल्या पदरात पडेल ते पडेल. त्याच्या वतीने आपली आता चर्चेमध्ये जी काही तारीख ठरेल त्या तार तार तारखेला आपल्याला धुळे जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये किंवा धुळ्यात जिल्ह्यातून सर्व आलेल्या समाज बांधवांच्या सहकार्याने मोठ्या स्वरूपात शांततेने शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा आपण काढणार आहोत आणि त्या दृष्टीने आजची बैठक आहे.